इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं नाव chhatrapati sambhaji maharaj या महान योद्ध्याच्या जीवनावर आधारित आजचं हे विशेष क्विज. आपल्याला आपल्या इतिहासाचं किती ज्ञान आहे हे आज पाहायचं आहे. तयार आहात ना? तर प्रश्न क्रमांक एक आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कधी झाला? पुढील काही ऑप्शन्स आहेत आणि त्यापैकीच एक योग्य उत्तर आहे. आणि उत्तर आहे बी चौदा मे सोळाशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक दोन, chhatrapati sambhaji maharaj यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आणि ऑप्शन्स आहेत, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी पुरंदर. प्रश्न क्रमांक तीन, संभाजी महाराजांनी कोणते पुस्तक लिहिले होते? आणि उत्तर आहे बी बुधभूषण. प्रश्न क्रमांक चार, sambhaji maharaj कोणत्या भाषेमध्ये प्रवीण होते? पुढील काही ऑप्शन्स आहेत आणि त्यापैकीच एक योग्य उत्तर आहे. आणि उत्तर आहे ऑप्शन सी म्हणजेच संस्कृत, फारसी, पोर्तुगीज आणि इंग्रजी. प्रश्न क्रमांक पाच, संभाजी महाराजांचा विवाह कोणाशी झाला होता? आणि उत्तर आहे सी येसुबाई. प्रश्न क्रमांक सहा, संभाजी महाराजांचे पुत्र कोण होते? आणि उत्तर आहे ए शाहू महाराज.
प्रश्न क्रमांक सात, संभाजी महाराजांनी कोणत्या ठिकाणी पोर्तुगीजाविरुद्ध मोहीम राबवली होती? आणि उत्तर आहे ए गोवा. प्रश्न क्रमांक आठ, संभाजी महाराजांना इतिहासात कोणत्या नावाने ओळखले जाते? पुढील काही ऑप्शन्स आहेत आणि त्यापैकीच एक योग्य उत्तर आहे. आणि उत्तर आहे सी धर्मवीर. प्रश्न क्रमांक नऊ, संभाजी महाराजांच्या न्यायव्यवस्थेवर मुख्य आधार काय होता? आणि उत्तर आहे सी हिंदू धर्मशास्त्र. प्रश्न क्रमांक दहा, संभाजी महाराजांनी बुधभूषण हे ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिले होते? आणि उत्तर आहे सी संस्कृत. अशाच नवीन प्रश्नांसाठी सबस्क्राईब करा Marathi Quiz.